नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर एक भरती प्रक्रियेबाबतची महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्याबद्दल आपण माहिती घेऊ. नवी मुंबई महानगरपालिकामध्ये 620 पदासाठीची जी भरती आहे याबाबत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि याबाबत बऱ्याच जणांनी अफवा अशा पसरली होती की ही जाहिरात आलेली नाही, खोटी आहे आणि अशी न्यूजसुद्धा काही जणांनी पसरवली होती ग्रुपवर. तर याचं सविस्तर नोटिफिकेशन हे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, तिथून आपण डाउनलोड करून पाहू शकता. आणि उद्यापासून यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. कोणती कोणती पदे आहेत, तसेच स्टाफ नर्स पदाच्या अनुषंगाने सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत की यासाठी कोणती पात्रता आहे आणि किती पदे आहेत. तसेच इतर जे आरोग्य विभागातील पदे आहेत त्याची माहितीसुद्धा आपण घेणार आहोत. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क व गट ड संवर्गातील पदे भरण्यासाठीची ही जाहिरात आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. दिनांक 28 मार्च 2025पासून ते 11/5/2025पर्यंत इच्छुक उमेदवारांनी www.nmmc.gov.in या संकेतस्थळावर दिनांक 11/5/2025 या दिवशी रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. म्हणजे 28/3 ते 11/5 म्हणजे जवळपास एक महिन्याचा कालावधी आणि वरचे 8 दिवस असा एवढा कालावधी आहे या पदासाठी अर्ज करण्यासाठी. तर यामध्ये विविध प्रकारची पदे आहेत. एकूण 30 प्रकारचे संवर्ग आहेत, त्यासाठीचे पदे आहेत. तर यामध्ये जे स्टाफ नर्स पद आहे, ज्याला नर्स मिडवाईफ JNMसुद्धा म्हटलेलं आहे, यासाठी S13 हा बेसिक आहे आणि 131 पदे यासाठी आहेत. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञासाठी 4 पदे आहेत. ECG तंत्रज्ञासाठी 8 पदे आहेत. CSSD तंत्रज्ञासाठी 5 पदे आहेत. आहार तंत्रज्ञासाठी 1, नेत्रचिकित्सा सहाय्यकसाठी 1, त्यानंतर औषध निर्माता म्हणजे औषध निर्माण अधिकारी यासाठी 12 पदे आहेत. आरोग्य सहाय्यक महिला S10मधील पद आहे, यासाठी एकूण 12 पदे आहेत. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ ANMसाठी सुद्धा 38 आहेत. S8 scale आहे या पदासाठी. त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप यासाठी एकूण 51 पदे आहेत. या सर्व भरतीची PDF ही डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथून आपण डाउनलोड करून ही सर्व पदे पाहू शकतात. यानंतर आपण अर्ज भरण्याचं वेळापत्रक जसं की आपण आधी पाहिलं आहे की दिनांक 28/3 ते 11/5/2025 रात्री 11 वाजून 55 मिनिटापर्यंत आपण अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम मुदत ही 11 मे 2025 असेल. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट परीक्षेच्या 7 दिवस आधी उपलब्ध होतील. ज्यावेळी परीक्षेची घोषणा केली जाईल त्याचीसुद्धा माहिती आपणास वेबसाईटवर तसेच आपल्या ग्रुपवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा प्रवेशपत्रामध्ये नमूद केल्यानुसार असेल. नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर हा ऑनलाईन परीक्षेचा दिनांक उपलब्ध करून दिला जाईल. त्याबाबतचं वेळापत्रकसुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलं जाईल. तर आता यासाठीचं परीक्षा शुल्क, तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये एवढं परीक्षा शुल्क आहे. या पदासाठीच्या पात्रतासुद्धा येथे देण्यात आलेल्या आहेत. तर आरोग्य विभागातील जी पदे आहेत त्या अनुषंगाने आपण तर येथे staff nurse midwife GNM यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची BSc nursing या विषयाची पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका आणि परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. तर येथे एक ॲडिशनल पात्रता दिलेली आहे. परिचारिका म्हणून शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. म्हणजे नर्सिंग या पदावर तुम्ही 2 वर्ष काम केल्याचा अनुभव इथं आवश्यक आहे. ही ॲडिशनल पात्रता इथे देण्यात आलेली आहे आणि यासाठी BSc नर्सिंगसुद्धा अर्ज करू शकतात. तसेच GNM झालेलेसुद्धा या पदासाठी अर्ज करू शकतात, परंतु येथे 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे असं इथं सांगितण्यात आलेलं आहे. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी DMLT आणि 6 महिन्याचा डायलिसिस तंत्रज्ञ अभ्यासक्रम पूर्ण, तसेच संबंधित विषयातील 2 वर्ष कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतर फार्मासिस्ट पदासाठी आपण पात्रता पाहू. फार्मासिस्ट पदासाठी एकूण 12 पदे आहेत आणि या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्म पदवी, तसेच महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र, महाराष्ट्र फार्मसी ॲक्ट 1948 कडील नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन आवश्यक आहे. तसेच संबंधित विषयातील कामाचा 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान असणे सुद्धा आवश्यक आहे.
तर अशा प्रकारे ही सर्व भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. या सर्व माहितीची PDF ही डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथून डाउनलोड करून आपण पाहू शकता. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथून आपण ग्रुप जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.